आज आपण बनवणार आहे करंजी. हे मी गव्हाचं एक एक बाऊल असं हे आटा घेतला आहे. हा आता आपण छान असं खमंग असा थोडंसं असं लालसर ब्राऊन कलर येईपर्यंत थोडासा आपण असा भाजून घेऊ. लक्ष्मीचा आवडता पदार्थ म्हणजे करंजी. करंजीशिवाय दिवाळी नाही. हे बघा, हा आटा आपला असा थोडासा असा ब्राऊनसर कलर झाला आहे. याचा खमंग असा स्वाद पूर्ण घरात पसरला आहे. हे बघू शकता, हे या स्टेपपर्यंत आपल्याला हे अशी भाजून घ्यायचं आहे. आता हे आपण थंड करायला ठेवू थोडंसं. हे बघा, हे करंजीसाठी आपण गव्हाचा आटा एक वाटी असा भाजून घेतला होता, तो आता थंड झाला आहे. आता यामध्ये आपण एक पिठी साखर आहे खोबरा किस. आपण वेगळ्या पद्धतीचे काहीतरी नवीन अशी रेसिपी करू. नुसतं आपण म्हणजे आट्याचीच नाही बनवणार आहे, आपण त्याच्यामध्ये बघा ड्रायफ्रूट्स पण टाकू. हे मी कट केले होते. त्यानंतर आपण हे बेदाणे आहे मनुके, हे पण आपण असे टाकून घेऊ. हे बघा, आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे हे विलायचीची पावडर एक चमचा, हे दीड चमचा, हा छोटा चमचा आहे. ही पावडर अशी मिक्स करणार आहे. आता यामध्ये आपल्याला असं दोन तीन चमचे असं तूप घालून घ्यायचं आहे. आणि आपल्या ही जी पिठी आहे ही खूप स्वादिष्ट बनणार आहे. मी हाताने असे छान चोळून घेते, म्हणजे मग ते कसं असं एकजीव होऊन जाते. हे असं जर आपण केलं ना, एकजीव छान असं होऊन जाते आणि ही पिठी खूप छान लागते. आणि याच्यात आपल्याला करंजी बनवायची आहे. हे आता आपल्याला करंजीमध्ये भरायसाठी आता बरोबर झालं आहे. बघा, ही अशी आपली पिठी दिसणार आहे. हे मी एक बाऊल घेतला आहे. या बाऊलमध्ये असं थोडासा रवा घेते अंदाजे. याचं काही मेजरमेंट वगैरे नाही आहे, आपल्याला जेवढ्या करंज्या बनवायच्या आहे तेवढंच आपण हे घेऊ. एक एक चमचा असं तूप टाकणार आहे. याने कशी आपली ही जी करंजी आहे ती खूप अशी स्मूथ आणि आपल्याला खायला खूप छान लागणार आहे. याच्यामध्ये आपण असं किंचित असं मीठ घेऊ. बघा, हे एवढंसं असं मीठ घेऊ आणि हा गोळा जो आहे ना, हा पाण्याने असं थोडंसं भिजवून घेऊ. आणि आपल्याला हे ठेवायचं वगैरे काही गरज पडत नाही.
हे बघा, हा गोळा बनला आहे. हा असा आपल्याला असं याचं स्ट्रक्चर पाहिजे, कारण हा थोडंसं थोड्या वेळाने काय होते, हा रवा जो असतो ना हा पाणी म्हणजे असं कोरडा होतो थोडा, म्हणून असं थोडंसं असं ओला ओलसर पाहिजे आपल्याला. आणि आता या स्टेपमध्ये आपल्याला हा थोडासा मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. मिक्सरमधून काढल्यानंतर आपला मुरू द्यायची काही गरज नाही, ताबडतोब आपण याच्या करंज्या करू शकतो. तर हा आता आपण मी थोडासा असा मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, आपला जो गोळा आहे ना हा हा असा स्मूथ बनला आहे. बघा बघा हाताला पण चिपकत नाही आहे आणि खूपच असं स्मूथ बनला आहे. आता याच्या आपण मी करंज्या करायला सांगते, कशा करायच्या तर ते तुम्हाला आता सांगते. हे बघा, या गोळ्याचे मी असे काही छोटे छोटे असे बॉल बनवून घेतले आहे, छोटे छोटे एकदम. आणि आता हे जे बॉल आहे हे थोडंसं असं मैद्यामध्ये घोळून मी याची पारी लाटणार आहे. आपण याला मैदा न लावता तुपाचा पण हात लावू शकतो, पण हे मैदा लावणार आहे थोडासा. हे बघा, छान अशी अशी गोल पुरी झाली आहे. आता आपण काय करणार आहे, हे मी पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये ही जी अशी काळी आहे ना, ही अशी थोडीशी अशी डुबवून अशा बरोबर या साईडला बघा, हे एवढी, आणि हे असं बोटावर घ्यायचं. त्यानंतर हे असं पूर्ण जॉईन करायचं. हे बघा, हे असं छान असं जॉईन करायचं. एकदम सोपी पद्धत आहे, साच्याची गरज नाही. आणि आपण काहीतरी आपल्या हातानं केलं याची आपल्याला जी खुशी होते ना ती काही वेगळीच असते. बघा, मी तुम्हाला आता आपण एक सिंपल केली ही, तर आता ना आपण हे बघा याच्यामध्ये अशी पिठी भरून घेऊ. हे बघा, अशी पिठी पूर्ण अशी भरून घेऊ. हे असं पूर्ण अशी पॅक अशी पिठी भरून घेऊ. छान असं पॅक आपल्याला हे असं लावणार. परत आपण याला काय करणार आहे, असं थोडंसं असं पाण्याचं असं थोडंसं असं लेअर अशी अशी थोडीशी लेअर घेणार आहे आणि असं थोडंसं असं मैद्याचं बोट घेऊन परत आपण याला जॉईन करणार आहे. बघा, हे असं जॉईन करून घेऊ, म्हणजे आपले कुठंही आपली करंजी ही फुटत वगैरे नाही. खूप छान अशी करंजी आपली बनते. आणि ही अशी करंजी ना खूप टेस्टी लागते. नुसतं आपण जर आट्याची बनवली त्यापेक्षा ही अशी एकदा बनवून पहा, ही कशी लवकर होते. आता दिवाळीच्या दिवसात घाई गडबड, आपला करायला वेळ नसतो, काही जॉबवाल्या बायका आहेत आणि घरकामावाल्या बायका पण, उलट घरकामावाल्या बायकांना पण कामे असतातच. तर बघा, ही किती छान आपली अशी करंजी झाली आहे. आता मी यातलाच दुसरा प्रकार सांगते तुम्हाला. ही बघा, ही जी आहे ना ही आता मी अशी लांब लांब करून घेत आहे. असंच आपण जशी पहिली प्रोसिजर केली ना तसंच आपल्याला करायचं आहे. फक्त हे ना आपल्याला असं लांब लांब असं छान असं लांब घ्यायचं आहे.
हे ही अशी पारी घेतली ना आपल्याला आपल्याला परत ही जी पारी आहे ही परत असं बोट ठेवून आपल्याला आपल्याला त्याच पारीप्रमाणे आपल्याला असं असं घ्यायचं आहे. आणि याला ना आता जसं आपण ते आधी केलं तसंच आपल्याला बघ बरा या कोपऱ्यावरून तर या कोपऱ्यापर्यंत बस, जास्त पाणी नाही लावायचं आहे. आणि हे असंच परत असं घ्यायचं आपल्याला आणि हे असं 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 चिटकवत आपल्या हाताला हे हे असं असं चिटकवत, हे बघा हे बघा हे अशी छान करंजी होणार आहे. साच्याच्या करंज्या तर सगळेच करतात, पण अशा अशा जुन्या प्रकारच्या जर करंज्या केल्या ना सगळ्यांना आवडेल. अरे वा, खूप छान केल्या, आ जुन्या आठवणी आमच्या ताज्या झाल्या. अशा सासूबाई किंवा आपली आई किंवा आपले रिलेटिव्ह त्यांना अरे वा आपण जुन्या पद्धतीचे काहीतरी केलं म्हणतात ना, जुनं ते सोनं. साच्याचे तर आता सारेच करतात, त्यालाही तेवढाच वेळ लागतो आणि यालाही तेवढाच वेळ लागतो, काही वेळ लागत नाही. आणि आपल्या हाताने जर आपण काही मेहनतने काहीतरी केलं तर ते त्याची एक वेगळीच मज्जा असते. पण हे बघा आता परत आपण ना याला थोडंसं असं पाण्याचं असं थोडंसं असं कॉर्नरला आणि हे परत असं आपण असं चिपकवून घेऊ. आता बघा ही जी करंजी आहे ना याला परत आपण असं वेगळा आकार देणार आहे. हे बघा हे असं करून असं बोट लावायचं बघा, हे बघा बघा ही छान अशी करंजी तयार झाली आहे बघा. आता ना मी अजून एक म्हणजे मुरड मुरड जे म्हणतात, जे जुन्या बायका मुरड घालायच्या, डिझाईन काढायच्या, जसं आपण साच्यामध्ये करतो ना तसंच याला पण करंजीला मुरड असते. तर मी अशाच या दोन्ही पद्धतीच्या करंज्या आहे ना याला मुरड घालून दाखवते तुम्हाला. हे बघा ही जी मी आता सिम्पलमध्ये सिम्पल करंजी केली आहे ना याला आपण काय करणार आहे, बघा याला ना असं मी असं थोडंसं पाणी लावून घेते. त्यानंतर ना हे बघा हे जे आहे ना आपलं हे बोट आहे, हे हे बोट असं टाकून आपल्याला असं खालून खालच्या बोटाने असं करत करत असं समोर समोर घ्यायचं आहे. बघा याची अशी छान अशी डिझाईन बनते. हे बघा हे असं पूर्ण आपल्याला लास्टपर्यंत करत जायचं आहे. याची एवढी छान डिझाईन बनते ना, तुम्हीच पाहून तुम्हाला स्वतःला चांगलं वाटेल की अरे आपण काहीतरी वेगळं केलं यावेळेस ना, दिवाळीला देवी प्रसन्न होते आता आपल्याला, असं काहीतरी असं वाटेल तुम्हाला. हे बघा हे याला छान अशी मुरड बघित बघा. अशाच ना आता मी आपण जे ते लांब केली ना त्याची पण मी अशी मुरड करून दाखवते. हे बघा ही पण आपल्याला तशीच तशाच प्रोसिजरने आपल्याला ही अशी करंजी करून घ्यायची आहे. हे बघा हे अशी बोटावर टाकून हे असं जॉईंट करायचं आहे. हे बघा असं छान आपल्याला जॉईंट असं करायचं आहे की ती आपली जी हे आहे ना करंजी ती फुटायला नको, कारण करंजी जर फुटली तर मग ते कसं त्यामधलं पूर्ण सारण असं बाहेर निघतं आणि मग ते तेलात पण विरघड वेगळंच त्याचं म्हणजे स्ट्रक्चर वेगळंच हे होऊन जाते आणि आपलं तेल पण खराब होऊन जाते.
आणि मग बाकीच्या करंज्या पण आपल्याला प्रॉब्लेम तयार होतो. हे बघा, हे असं मी आता याच्यामध्ये हे टाकून घेतलं आहे. याला पण आपण आता असंच पाण्याचा हे असा लावून हे जॉईंट करून घेणार आहोत. असं जॉईंट करून घेते मी. आणि याला ना आपण असा आधी जसा आकार दिला होता बघा, हे आधी जसा आकार दिला होता तसंच आकार द्यावं. आता काय करणार आहे आपण, हे जी पाणी आहे ना, हे पाणी असं पूर्ण असं त्रिकोणी असं लावून घ्यायचं आहे. आता ना आपण असं थोडंसं असं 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 बोट ठेवून हे बघा, हे असं हे असं हे असंच आपण आधी जसं ते गोलपुरीच्या याला जसं आपण आकार दिला ना तसंच याला पण आपण आकार द्यायचा आहे. हे बघा, लास्टपर्यंत आपल्याला असं करत करतच आपल्याला लास्टपर्यंत करायचं आहे. बघा, हे इथपर्यंत केलं आहे मी. हे बघा, याचा थोडासा आकार बदलला होता तर मी हा थोडासा असा आकार देते. आणि हे बघू शकता तुम्ही, हे बघा किती छान याची मुरड तयार झाली आहे. हे बघा, हे करंजीसाठी मी तेल ठेवलं आहे. हे तेल आपल्याला तापलं की नाही हे बघायचं आहे. तर बघा, हे मी छोटासा असा एक गोळा टाकून बघते तर याला बुडबुडे आले आहे. तर आता हे आपलं छान जमलं आहे तेल. आता आपण, माझी आजी होती ना तर ती सांगायची अशी ना आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, हे गोळा घ्यायचा आहे, त्याला असं छान असं असे अशी एक बाहुलीसारखं असं करायचं. कधीही करंजी करताना हे अशी बाहुलीसारखं करायचं. याने काय होते म्हणते, हे अशी तळायची, हे बघा, हे अशी ही याने काय होते म्हणते की आपल्या घरात बरकत राहते. तर ही अशी तळून आधी सुरुवातीला करंजी टाकायच्या आधी ही अशी एक बाहुली असं हे छान असं तळून घ्यायची. आणि आता आपण याच्यामध्ये ह्या सगळ्या करंज्या अशा सोडून हे तळून घेऊ. हे बघा, छान असे छोटे छोटे बबल आले पाहिजे याला. आणि हे आपण हे जे रवा भिजवला ना त्यामध्ये जे आपण हे टाकलं आहे तूप, त्यामुळे काय होते आपली जी ही पुरी आहे याची करंजीची ती एकदम छान अशी फुसकी होणार आहे. आणि अशा पद्धतीची जर तुम्ही असे सग आता मी हे सगळे तळून घेत आहे. अशा पद्धतीची जर तुम्ही पिठी केली आणि अशा करंज्या काहीतरी नवीन वेगळा आयटम, म्हणजे आता आट्याची तर सगळेच बनवतात, पण प्रत्येक रेसिपीमध्ये काहीतरी वेगळं, प्रत्येकजण आपलं वेगळं काहीतरी दाखवते, वेगळं काहीतरी करायचं. आपण दोन तीन पण टाकून घेऊ शकतो किंवा असे एक एक दोन दोन पण आपण असे तळून घेऊ शकतो. हे असे याच्या यावर असे बॉल आले म्हणजे हे झाल्या. जास्त आपल्याला लाल पण करायच्या नाही आहे, जास्त आपल्याला पांढऱ्या पण ठेवायच्या नाही आहे, मीडियम आपल्याला अशा या स्टेपमध्ये आपल्याला ठेवायचे आहे. हे सगळे असे मी असे तळून घेते.
ह्या ज्या आपण अशा करंज्या केल्या आहे ना, तर ह्या नुसतं अशा ड्रायफ्रूटच्या किंवा खोबरा किस आणि ड्रायफ्रूट अशा तिळाच्या, त्याच्यानंतर आपण शेंगदाण्याच्या अशा आपण जर करंज्या करायच्या असेल तुम्हाला तर तसंही मला कमेंटमध्ये सांगा, मी तशाही तुम्हाला शिकवून देईल.